वायर आहे बघा इकडं. ह्या तिकडच कसाला इकडं वायर जवळच तोडायला पाहिजेच तर. वरती वायर आहे.
ते वायर.
केबलची, टीव्हीची केबल.
हा हा.
एक साईडच तोडा, बाकीच तोडू नका. दारात सगळी सावली जाईल. बारीक येतोय पाऊस. कुंड्यातनं गवत आले, काढाय पाहिजे. अहो गांजण्याचं गांजण्याचं मधमाशा आहेत वाटतं. उतरा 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 पटकन. आहे का
काय मग?
काय?
मग
मग तेच की मधमाशा आहेत ना, चावणार की.
हम्म.
दोन ठिकाणी दिसायला लय.
ते काय करायचं, गोल नाही चालत.
चावतील काय?
ते गोल आहे असं तोडायचं.
हा
गोल तोडायला खायला पुतळा यायला लागलाय जरा.
माशा बघा किती आहेत त्या.
असं
गर्दीमुळे दिसत नाहीत काय? चावत नाहीत काय त्या?
नाही.
मधमाशा बघ दिसतात किती आहे का? हल्ल्यावर चावणार, चावतील मधमाशा त्या.
दोन मिनिट आहेत.
कशाला तोडायला लागलायसा सगळंच हो? ते फुटणार पण नाही परत.
ते काय फुटलंय?
हा
फुटलंय.
सगळंच तोडायला लागलायसा. माशा बघा वरती, त्यात पण आहे हे मधमाशाचं घरट. माशा उठल्या ना साई, आपण जाऊया नाही आपल्याला चावतील. उठल्यात की. कशाला सगळं तोडायलायसा? नका तोडू सगळं. ज्याला पोळा आहे तेच तिथंच ठेवलाय, दुसरंच तोडलासा. कशाला सगळं तोडायलायसा हो? त्याला हाय बघा मधमाशाच पोळ, उठायला लागल्यात माशा.
चला आहे.
पप्पाने पाकच तोडलं.
कशाला लढायला लागलाय?
आता हे बघा, चांगलं पण दिसणार नाही, झाड तोडलाय सगळी.
उठल्या माशा सगळ्या.
माशा सगळ्या उठल्यात.
हा बघा, वर बघा, वर.
चावणार आहेत तुम्हाला माशा बघा त्या. वर बघा. शपथ, माशा बघ चावतील काय पडशीला. मधमाशाच होत.
होय.
कुठं गेलं ते? खाली गेलं काय? का त्या ढाप्या टाकल्या त्याला होतं? माशा कुठे गेल्या? किती माशा होत्या?
गेलो.
हा,
नाही.
ते दिसत होते घरट्यासारखं बघ, त्याला दिसतंय काय? हा, ह्याला आहे काय?
नाही.
मग ते मधमाशा एका ठिकाणी बसले होत्या काय तेवढ्या?
हम्म हो की काय.
कुठं?
काय लागलं?
झाडाला?
होय.
गुलाबाच्याला?
होय.
होय की हो. ह्याच्यातनं उठून ह्याच्यात बसले. केवढ्या आहेत बघ मधमाशा.
हम्म.
म्हणजे हे एका ठिकाणीच हे झाडावर बसलेल्या. मध पोळं नाही, पोळा नाही मधमाशाचा ह्याला, फक्त माशाचा आहे त्या.
संध्याकाळी पोट आहे बाई. हम्म.
किती बसलेत बघा की.